नमस्कार, मी श्रीकांत खांदवे. तुम्ही पाहत आहात LetsUpp Marathi. आज आपण दिवसभरातील दहा महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण जर थोडक्यात पाहायला गेलं तर जसं की राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका असो, झोमॅटोने एक सर्व्हिस बंद केली आहे, विराट कोहलीच्या कर्णधार पदावर बी सी सी आयने आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे, राज्यातील ऊसाचा गाळप हंगाम असो, साकीनाका बलात्कार प्रकरण असो, अशा अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी आज दिवसभरामध्ये घडलेल्या आहेत. आपण या सगळ्या घडामोडी एक एक करून पाहणार आहोत. चला तर वळूयात सगळ्यात पहिल्या घडामोडीकडे. जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या मतदानाची तारीख जाहीर. त्यानुसार पाच ऑक्टोबर रोजी मतदान तर सहा ऑक्टोबर रोजी मतमोजणी होणार. साकीनाका बलात्कार प्रकरण, शासकीय योजनांमधून एकूण वीस लाखांची मदत पीडित महिलेच्या मुलींना देण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात दोन हजार एकवीस बावीस साठी ऊसाचा गाळप हंगाम पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून सुरू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीत घेण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल प्रशासनाकडून शेतकरी स्तरावरील पीक पाहणी ॲपच्या नोंदणी करण्यासाठी तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांच्या कुटुंबाकडून एकशे सत्तावीस कोटींचा घोटाळा करण्यात आल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांच्याकडून करण्यात आला आहे. यावर प्रतिक्रिया देताना हसन मुश्रीफ म्हणाले, किरीट सोमय्यांवर फौजदारी अब्रू नुकसानीचा शंभर कोटींचा दावा ठोकणार आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते भूपेंद्र पटेल यांनी गुजरातचे सतरावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. गुजरातच्या राजभवनमध्ये हा शपथविधी सोहळा पार पडलाय. पंधरा सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार संसद टीव्हीचा शुभारंभ. लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही वाहिन्यांचे विलिनीकरण करून संसद टीव्ही अशी एकच वाहिनी आता असणार आहे. वैद्यकीय प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या नीट परीक्षेतून सूट देणारे विधेयक तामिळनाडू विधानसभेमध्ये मंजूर. आता M B B S B D एसमध्ये बारावीच्या गुणांवर प्रवेश मिळणार. झोमॅटो आता किराणा डिलिव्हरी सेवेतून बाहेर पडले आहे, त्यामुळे तुम्हाला आता झोमॅटोच्या ॲपवर किराणा डिलिव्हरी सेवा मिळणार नाहीये. विराट कोहलीच्या कर्णधार पदाबाबत बी सी सी आयकडनं पहिली प्रतिक्रिया आली आहे. बी सी सी आयचे कोषाध्यक्ष अरुण धुमल म्हणाले, विराट सध्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये संघाचं नेतृत्व करतोय, त्यानुसार ते कायम राहणार आहे. या होत्या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp Marathi. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. LetsUpp ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.